नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे शुक्रवार, शुभ शुक्रवार सगळ्यांना. कुंचमची सेवा बघायची आहे आणि ज्यांचे कुंचम आज इथून निघाले त्यांची पण सेवा बघायची आहे. तर चला बघा आता मी काय काय केलेलं आहे ते. तर सगळ्यात पहिल्यांदा ही माता लक्ष्मीची मूर्ती हिची पूजा करून घेतलेली आहे आणि तिला हार गजरे यांनी सजवून घेतलेलं आहे. तर सगळ्यात ही छान मूर्ती माझ्याकडे आहे. तुम्ही घरातली लक्ष्मी सुद्धा ठेवू शकता, नाहीतर मूर्ती फोटो काहीही ठेवू शकता. व्यवस्थित सगळ्यांनी बघा कुंचम सेवा ही कशी करायची असते ते. तुम्ही जेवढ्या भक्ती भाव आणि साज शृंगार कराल तेवढी लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असते. तर ही झाली पहिल्यांदा लक्ष्मी माता. पण त्याआधी आपण कराय बसवायचे आहेत ते सुपारीचे गणपती किंवा तुमच्याकडे जर अशी गणपतीची मूर्ती असेल तर त्याची पूर्णपणे पूजा करून घ्या आणि त्याला वस्त्र वगैरे अर्पण करा. लक्ष्मी जवळ कुबेर पाहिजे तर कुबेरांची सुद्धा पूजा आपली इथं झालेली आहे. त्यानंतर आपण यावेळी आपण वेगळी पूजा करणार आहोत कुंचमची, तर व्यवस्थित बघा. तर चला, इथं माझं अष्टलक्ष्मी दीपकाचं पूजन झालेलं आहे. मी मस्तपैकी त्याला असा गजरा वगैरे घातलाय, अष्टलक्ष्मींचं पूजन केलेलं आहे. इकडं लक्ष्मीचा दिवा आहे, तिचं पण पूजन केलेलं आहे आणि ही आहे आपली समई, तर हिचं सुद्धा पूजन आपण केलेलं आहे. आता आपण त्याला गंध फुल अक्षदा वगैरे व्हायच्या आहेत. पण आज महत्त्वाचं आहे ते म्हणजे कुंचमची सेवा ही मी कशी करत आहे हे बघणं. तर हे बघा, मी या प्रकारे मस्तपैकी पानानं आपलं जे देवाचं घंगाळं असतं ते पानांनी सजवून घेतले. का तर आता श्रावण जवळ आलाय किंवा आषाढ महिना आहे आणि सगळीकडे हिरवळ आहे, तर माता लक्ष्मीला सुद्धा भरपूर हिरवळ पसंत असते. म्हणून मी घंगाळ्याला या पद्धतीनं नागवेलीची पानं लावून घेतलेली आहेत आणि खाली आहे तांदूळ आणि त्याच्यावर आपली कुंचमची डिश ही जी सगळी तुम्हाला मिळत असते ती कुंचमची डिश यावर ठेवलेली आहे. तुम्ही याबरोबर श्रीसूक्त म्हणू शकता, लक्ष्मीचं अष्टक म्हणू शकता, जे तुम्हाला लक्ष्मीची सेवा करायची ते म्हणू शकता, अगर लक्ष्मी मातेचा जप करू शकता. तर डिशला खाली गंध फुल अक्षदा आणि फूल वाहून आपण घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण आता कुंचम बसवणार आहोत. तर हा आपला कुंचम आहे. त्याच्यावर बसवायच्या आधी मी तुम्हाला मागच्या वेळी पण दाखवलं की आपण आपल्या ह्यानं काहीही करू शकतो. तर त्यापैकी आहेत कुबेर कॉईन. तर कुबेर कॉईन आपल्याला हे पाच असतात, ते तुम्हाला कुंचन बरोबरच मिळतात. ते कुबेर कॉईन तुम्हाला लक्ष्मी कुंचमच्या खाली ठेवायचे आहेत, म्हणजे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न राहते. आणि त्याचबरोबर त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. धूप दिवा बत्ती सर्व गोष्टींनी त्यांना सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आपण आता धूप पेटवू.
तर या पद्धतीने हळदी कुंकू वाहून या जे तुम्हाला कुबेर कॉईन मिळतात त्याची संपूर्ण पूजा करून घ्यायची आहे. गंध फुल अक्षदा यासुद्धा त्यांना अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर घ्यायचा आहे आपला कुंचम. तर हा कुंचम मी माझा हे बघा संपूर्णपणे व्यवस्थित त्याला बालाजीचं गंध म्हणजे विष्णूंचं गंध आणि हे सगळं त्याला करून घेतलेलं आहे. आता कुंचम सेवेच्या आधी पहिल्यांदा आतमध्ये आपण वाहून घ्यायचं आहे ते म्हणजे हळदी कुंकू, एक फूल त्यांना आणि थोड्याशा अक्षदा, हे सगळं आपण आधी कुंचममध्ये भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कुंचम भरायला सुरुवात करायची आहे. आणि त्याचबरोबर आपला कोणता ना कोणता मंत्र त चालू राहिला पाहिजे किंवा श्रीसुक्ताचा हा आवर्तन हे आपलं चालू राहिलं पाहिजे. तर माझा सगळ्यात आवडता मंत्र आहे तो म्हणजे श्रीम. तर मी तोच म्हणत असते, श्रीम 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 श्रीम. आणि आपल्या मुठीनं तां तांदूळ त्यामध्ये घालत जा, अशा ओंजळीनं किंवा वाटीनं असं कशानं ओतत जाऊ नका. तर सगळ्यात पहिल्यांदा झाले आपल्याला हे तांदूळ घालून, त्यानंतर आपण आपल्याकडच्या एक एक गोष्टी त्याच्यामध्ये घालायला सुरुवात करायची आहे. तोंडानं तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता. मी हे बघा कवड्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. श्रीम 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 श्रीम. आधी सगळं गंगाजलानं पवित्र करून घ्यायचं काढल्यावर, हळदी कुंकू फुल अक्षदा सगळ्याला वाहून घ्यायचं आणि मग परत त्याच्यात मी आता कवड्या घातल्या. आणि हे बघा या पद्धतीनं श्रीम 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 म्हणत म्हणत तुम्ही यामध्ये एक वेलचीसुद्धा घालू शकता, कारण वेलची आणि वेलदोडा हे माता लक्ष्मीला खूप हे आहे. चांदीच्या ज्या वस्तू म्हणजे लघु नारळ असू दे, फुलं असू दे, हळकुंड असू दे, ते सगळं आपल्या ह्याच्यात काळी हळद तुम्हाला मिळतच आहे, त्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. तुम्हाला लघु नारळ मिळत आहे, पण ज्यांची असेल ऐपत त्यांनी चांदीचं घेऊ शकता बाहेरनं, ज्यांची ऐपत नाही त्यांच्यासाठी आपल्याकडं आपण दिलेलं आहे सगळं. तर त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्पण करणार आहोत ते म्हणजे गोमती चक्र. तुम्ही कशाही यानं करू शकता, ह्याला कुठलं मोठं शास्त्र नाही आहे की एकच हेच खाली बसलं पाहिजे तेच खाली बसलं पाहिजे असं काही नाही आहे. तर परत एकदा हे सगळं घालून आपण परत तो कुंचम थोडा तांदळांनी भरायचा आहे. शक्यतो इथं बासमती चावल घ्यायचा, म्हणजे फुलांचा सुवास, धूप अक्षदा, तुपाची वात ह्याचा सुवास, त्याचबरोबर तांदळाचा वास हा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे ते घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालत आहोत पाच रत्न आणि गुंजा. मी तुम्हाला दिलेले आहेत पाच रत्न, गुंजा आणि काळ्या गुंजासुद्धा दिलेल्या आहेत, त्या यावेळी तुम्ही घालून घेऊ शकता.
तर परत एकदा श्रीम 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 हा बीजमंत्र आहे, म्हणजे बीज आहे सगळ्या मंत्रांचं, त्यामुळे हा मंत्र खूप जास्त काम करतो. श्रीम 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 श्रीम. आपल्याला आता घालायचं आहेत पुढं कमळगट्टा, त्याचबरोबर या दोन लक्ष्मी कवडी. तुम्हाला आता तुम्हाला आता ह्याची कवडीसुद्धा मिळणार आहे, लक्ष्मी काळी कवडीसुद्धा याबरोबर तुम्हाला मिळणार आहे. मला जसं जसं शक्य होतंय मी तसं सामान तुम्हाला यात वाढवत आहे. श्रीम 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 श्रीम. पुन्हा एकदा श्रीमचा जप करत करत आपण भक्तिभावानं, पूर्ण भक्तिभावानं हा कुंचम भरायचा आहे. त्यानंतर येतात त्यांचं सौंदर्याचं साधन म्हणजे बांगड्या. तर या ज्या तुम्हाला मी बांगड्या दिल्या आहेत त्या थोड्या जास्त दिल्या आहेत, कारण फुटल्या वगैरे तर त्या तेवढ्याच तुम्हाला कुठं मिळणार नाहीत म्हणून. तर तुम्हाला हव्या तेवढ्या सहा नऊ वगैरे बांगड्या तुम्ही ह्याच्यामध्ये अर्पण करू शकता. त्यानंतर घेतला आहे लघु नारळ मी, तर लघु नारळसुद्धा आपण त्यामध्ये घालून परत एकदा श्रीम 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 म्हणून कुंचम भरून घ्यायचा आहे. तर चला, कुंचम हा एवढा भरून झाल्यावर आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे तो म्हणजे लक्ष्मी शंख आणि विष्णू शंख. हे दोन्ही शंख वर ठेवायचे आहेत, कारण यांचीच साक्षात पूजा आपल्याला करायची आहे, त्यामुळं हे दोन्ही आपल्याला वर ठेवायचे आहेत. तर तुम्ही याला सुद्धा हळदी कुंकू, चंदन, अक्षदा हे सगळं वाहून घेऊ शकता. ही सगळ्यात महत्त्व आहे या मोती शंखाला आणि याला. त्यानंतर आपण ज्यांनी लक्ष्मीचा कॉईन घेतलेला आहे तर ते लक्ष्मीच्या कॉईनची पूजा करून तिथं कुंचमला आपल्याला लक्ष्मीचा कॉईन लावायचा आहे. तर त्याला सुद्धा हळदी कुंकू, गंधफूल, अक्षदा हे सगळं आपण व्हायचं आहे. दरवेळी त्याचा अभिषेक करायचा आहे आणि मगच कुंचममध्ये हे चांदीचं नाणं याप्रमाणे बसवायचं आहे. आता याच्या पुढं आपल्याकडं जे तुम्ही घेऊ शकता बाहेरनं, कारण दोन तीन हजार रुपये किंमत जाते आणि सगळ्यांना परवडावं म्हणून मी नाही, तर आपलं पिवळं हळकुंड जे असतं अखंड ते आपण ठेवून घ्यायचं. इथं माझ्याकडं आहे चांदीचं म्हणून मी ठेवत आहे. हा लघु नारळ आहे चांदीचा म्हणून तो मी इथं ठेवत आहे. आणि कमळाचं फूल आपल्याला मिळत नाही म्हणून कमळ, जास्वंद, बकुळ या पद्धतीची फुलं, पण ही पण मी आता सिल्वर कोटिंगची फुलं तुम्हाला आणलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला ती सुद्धा मिळतील. तर याप्रमाणे हा संपूर्ण कुंचम भरून झाल्यावर त्याला फुल अर्पण करायचं आहे आपण. शक्यतो गुलाबाचं फूल असावं लक्ष्मीला. पाऊस खूप आहे साताऱ्यात, त्यामुळे अखंड फुलं मिळणं अवघड झालेलं आहे. तर मी या प्रकारे लक्ष्मीला गुलाबाच्या पाकळ्यांचा अभिषेक करते की श्रीम ब्रिझी या मंत्रावर, श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी. तर या प्रकारे आपल्याला संपूर्ण कुंचम भरून झालेला आहे. यापुढं तुम्ही त्याला नैवेद्य आणि धूप हे सगळं दाखवू शकता.
तर हे बघा, धुपानं आपण त्याची संपूर्ण आरती करूया. आरती म्हणजे आरती म्हणायची नसते आजच्या दिवशी, पण आपण देवांना सगळ्यांना धूप दाखवून घेऊया. तर बघा, एवढा सुंदर ह्याच्यात मी हा कुंचम भरलेला आहे. कसा वाटला तुम्हाला हे मला जरूर सांगा. त्याचप्रमाणे दिव्याची पूजा या पद्धतीनं करत जा, त्यामुळं दीपदेवतासुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते. ही आपली घरची जी लक्ष्मी असते ती आणि तिच्याबरोबर ज्या गजांत लक्ष्मी असतात त्या, तर त्यांनासुद्धा गंध, फूल, अक्षदा याद्वारे त्यांचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. घरातल्या लक्ष्मीला सुद्धा मी गजरा घातलेला आहे आणि एक फूल गुलाबाचं आवडीचं आहे त्यांचं, म्हणून मी ते वाहत आहे. तर चला बघा तुम्हाला ही कुंचम सेवा कशी वाटली त्याबद्दल. तर आपण आता आपली संपूर्ण पूजा झालेली आहे, तर आपण तिला साखर फुटाण्याचा नैवेद्य दाखवून घेऊया. त्याचबरोबर स्फटिकाचे श्रीयंत्र ज्यांनी घेतलेले आहे त्याची सुद्धा आज इथं पूजा झालेली आहे आणि सोमवारपर्यंत तुम्हाला त्याचं पण पूजा कुरिअर होईल. तर या प्रकारे गजऱ्यानं सजवून घेऊन मी हा लक्ष्मी कुंचन मस्तपैकी गंगाळ्यामध्ये भरलेला आहे. तर कसा वाटली तुम्हाला ही लक्ष्मी कुंचमची पूजा हे मला नक्की छान छान कमेंट करून सांगा. तर जशी माता लक्ष्मी मला प्रसन्न झाली तशी तुम्हा सर्वांना हो, हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना किंवा कुंचम सेवे चरणी प्रार्थना. तर प्रत्येकाचं घर हे पैसा, आनंद, सुख, शांती, समाधान आणि आरोग्य या गोष्टीने भरून जायचं असेल तर लक्ष्मी कुंचन सेवा ही अतिशय गरजेची आहे. अतिशय प्रभावी आणि कमी काळामध्ये फळ देणारी जर कोणती सेवा असेल तर ती आहे लक्ष्मी कुंचम सेवा. तर या सेवेचा सगळ्यांनी लाभ घ्या. आपल्याकडं फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयाला हे कुंचम तुम्हाला मिळत आहे. त्यात चांदीच्या वस्तू नाही आहेत. चांदीचं फक्त एक नाणं आलं तर एकतीसशे रुपये किंमत आहे आणि चांदीचं नाणं नको असेल तर पंचवीसशे रुपये किंमत आहे. तर सगळ्यांनी कुंचम छानपैकी बुक करावा आणि तुमची परिस्थिती, तुमच्या अडचणी यातून तुम्ही सगळ्यांनी बाहेर यावं हीच सदिच्छा. तर चला आता जे नऊ दीपक लावायचे असतात ते मी लावून घेते.
ला कशी वाटली कुंचम सेवा आपल्याला सगळ्यांनी छान छान कमेंट करायच्या आहेत आणि लवकर लवकर कुंचम आपले बुक करा आणि आपली परिस्थिती सुधारून घ्या. तर बघा किती सुंदर पानाच्या परडीमध्ये माझा कुंचम दिसत आहे आणि खाली नऊ दीपक जे गरजेचे आहेत आपल्याला लक्ष्मीच्या पूजनासाठी ते नऊ आपल्या पंत्या ज्या आपल्याकडे मिळतात त्या पंत्या लावून घेतलेल्या आहेत. आणि ही झाली माझी पूजा संपूर्ण आणि ही आहे आता तुमच्या सगळ्यांची पूजा, ज्यामध्ये जवळजवळ आज शंभर ते शंभरच्या वरच जातील. तर हे सगळे कुंचम तुमचे आज निघालेले म्हणजे आज सिद्ध झालेले आहेत आणि उद्या इथून निघतील किंवा सोमवारी इथून निघतील. तर मला पाट आणि मला वस्त्र कमी पडत आहेत की मी तुम्हाला किती कुंचम दाखवू की तुमचे किती कुंचम बुक झालेत आणि किती कुंचम चाललेले आहेत. तर हे बघा अशी जोडीनं लाईन चालू आहे त्यांची की ते शक्य नाही आहे तुम्हाला एवढे सारे कुंचम दाखवणं, पण जवळजवळ शंभर जणांचे कुंचम आज इथून निघालेले आहेत. तर खूप प्रभावी खूप प्रभावी अशी ही सेवा आहे आणि सगळ्यांपर्यंत अगदी कमी किमतीत पोचावी यासाठीच मी हे चालू केलेलं आहे. तर आपल्या कुंचमची किंमत आहे फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपये. चांदीचं नाणं हवं असेल तर एकतीसशे रुपये. तर वरती दिलेल्या नंबरवरती आपण बुकिंग करू शकता. तर चला, ज्यांचे कुंचम निघाले आहेत त्यांना सुद्धा खूप खूप. तर या प्रकारे तुम्हाला सुद्धा तुमचे कुंचम जर असे यामध्ये सर्व साहित्य तुम्हाला मिळणार आहे, याच्याबरोबर पुस्तक मिळणार आहे, पोटली मिळणार आहे, पण ही इथं पूजा सिद्ध झालेली आहे. तर या प्रकारे सारे कुंचम तुम्हाला सुद्धा हवे असतील तर पटापट वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही बुकिंग करू शकता आणि अशी सुंदर पूजा मांडून तुम्ही त्याचा लाभही घेऊ शकता. तर चला परत एकदा कशी वाटली तुम्हाला ही पूजा ह्याचा छान छान मेसेज मला करा आणि सगळ्यांना लक्ष्मी माता प्रसन्न हो ही सदिच्छा. जय लक्ष्मी माता. चला, कशी वाटली तुम्हाला लक्ष्मीची पूजा ह्याच्या छान छान कमेंट करा. सगळ्यांना ज्यांना ज्यांना लक्ष्मी कुंचम हवं आहे त्या सगळ्यांनी बुकिंग करा. आपल्याकडं फक्त आठवडाभर बुकिंग घेतलं जातं. शुक्रवारी ही महापूजा केली जाते आणि सोमवारी तुम्हाला इथून पाठवलं जातं. त्यानंतर तुम्हाला पुढच्या शुक्रवारपर्यंत तुमच्या घरी पोचतं आणि पुढची पूजाही तुम्हाला करायची असते. तर सुंदर प्रकारे मी इथं जवळजवळ पहाटे पाच वाजल्यापासनं ते आत्तापर्यंत माझं हेच चाललेलं आहे. आता जवळजवळ साडेदहा झालेत. पाच तास या सगळ्याला पहिल्यांदा रेकी देणे, नंतर मग सिद्ध करणे, मंत्राजपानं सिद्ध करणे, बाब म्हणजे दाजींनी सगळं सिद्ध केलं आहे, आता ते उद्योगाला गेले. तर हे सगळं करायला मला पाच तास लागतात की प्रत्येकाच्या नावाचा संकल्प सोडून सिद्ध करायला. तर झाले आहे जवळजवळ शंभराकडे आकडा गेला आहे कुंचम. आज आज पूजा झाली आहे, उद्या परवा इथून निघणार आहे. तर चला, असाच आनंद तुम्ही पण घ्या. Tata, bye bye.